नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण यशवंतनगर भागात असणाऱ्या फ्रेंड्स ऑफ नेचर या अभ्यासिकेमध्ये आहोत. आपण पाहू शकता की लवकरच अ, मधमाशी दिन येतोय वीस मे रोजी, परंतु त्याचे तीन दिवस अगो- अगोदरच या ठिकाणी एक अ, चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. नक्की कशी स्पर्धा आहे आणि नक्की संकल्पना काय आहे, कोण आयोजक आहे, याच्याबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आता या ठिकाणी आहोत. अ, सर नमस्कार.
नमस्ते.
अ, लवकरच मधमाशी दिन येतोय, त्या निमित्ताने आपण या ठिकाणी स्पर्धा ठेवलेली आहे. नक्की आयोजक कोण आहेत आणि काय आपण माहिती द्याल?
अं, हे बघा, महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा भारतामध्ये केंद्रीय मधमाशी प्रशिक्षण आणि संशोधन संस्था आहे, ज्याला C B R T I Pune असं म्हटलं जातं, जी मधमाशीवरती खूप मोठं काम करत असते. त्या संस्थेमार्फत आपण ही स्पर्धा ठेवलेली आहे. मी त्यांचा मास्टर ट्रेनर म्हणून भारतासाठी काम करतो आणि आज मितीला तळेगावमध्ये आपण ही स्पर्धा आयोजित केलेली आहे की वीस तारखेचा जो वीस मेला जो माग जागतिक मधमाशी दिवस आहे त्याच्या निमित्ताने ही स्पर्धा आहे. त्याच्यामध्ये मुलांना जास्तीत जास्त आपण म मधमाशीवरती चित्र काढायला सांगितलेली आहेत की मधमाशी आणि त्याच्या रिलेशनमध्ये तुम्ही काही काढू शकता. ओपन टू ऑल ठेवलेले, पहिलीपासून दहावीपर्यंत ही स्पर्धा आहे आणि ज्याच्यामध्ये अ, आता जवळपास एक सत्तर मुलं आलेली आहेत आणि ती आता सध्या म, चित्र काढत आहेत.
बरं, तुम्हाला हे सांगा की अनेक ठिकाणी मधमाशी म्हटलं का लोकांना भीतीदायक वातावरण असते किंवा चावणारी आहे, तर त्याच्यामध्ये थोडक्यात माहिती सांगू शकाल का नक्की ती मित्र कशी आहे आपली?
हो, सांगतो. हा, ती मित्र अशी आहे की साधारण पॉलिनेशन जी असते, पॉलिनेशन म्हणजे परागीभवन जी करते ती मधमाशी करत असते. साधारणपणे पिकांमध्ये परागीभवनाची प्र प्रक्रिया ही पंच्याऐंशी टक्के मधमाशी करते. तर ही परागीभवनाची प्रक्रिया होते म्हणून अन्न तयार होतं आणि अन्न तयार होतं म्हणून आपण रोज जेवतो किंवा आपल्याला खायला मिळतं. तर ही महत्त्वाची गोष्ट आहे. मधमाशी नसेल तर मानवजात इथे या पृ- भूपृष्ठावर राहील की नाही ही शंका आहे आणि म्हणून आपण असं म्हणतो की मधमाशी ही फार महत्त्वाची आहे आपल्या सगळ्या जीवनासाठी, आपल्या सगळ्यांच्या जीवनासाठी, ब- जे भूतलावर राहतात त्या सगळ्यांसाठी म मधमाशी फार महत्त्वाची गोष्ट करते आणि ती अन्न तयार करते आणि जे अन्न रोज खातो आपण.
ओके, धन्यवाद.
तुम्ही करायला पाहिजे होती आधी. मम्मी पप्पा इथे कुठे काढली?
इकडं वरती उडताना हा काढ व्यवस्थित. हे हे कर.
बघायची गरज नाही. हा? नाही, पहिली ते चौथीचा वेगळा काढायचा. तीन काढायची, सकाळची सहावी सातवीची तीन काढायची, दोन पाडून दोन पाडून मग नंतर आपल्याला.